नमस्कार, हा माझा पहिलाच विडियो आहे. तर बघा, इथे मी बनवत आहे, संध्याकाळच्या नाश्त्याची तयारी करते आहे दुपारी आता, कारण की आज संडे आहे. तर माझ्याकडे भाजणीचं पीठ होतं, त्याच्यामध्ये कांदा, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर, लाल तिखट, मीठ घालायचं चवीपुरती आणि थोडं तेल घालायचं आणि हे सगळं छानपैकी मळून घ्यायचं. दर संडेला काय बनवायचा हा मोठा प्रश्न असतो. तर हे बघा, अशा प्रकारे याला मळून घेतले मी. आता एका कुकरमध्ये मी आता हे शिजवून घेणार आहे. म्हणजे त्यासाठी कुकरच्या डब्याला अगोदर तेल लावून घेतलं आणि मग त्यामध्ये जे आपण पीठ तयार केलेलं आहे त्या पिठाचे असे लांब छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे करून घ्यायचे आणि मग हे कुकरमध्ये एक तीन शिट्ट्या करायच्या कुकरला, म्हणजे आपले तीन शिट्ट्या आता होतील, म्हणजे पीठ चांगलं शिजून निघेल जे आपण वडी करणार आहोत त्याची. तोपर्यंत माझी सगळी कामं बाकी आहेत, ती मी म्हटलं कसं करून घ्यावे. तर आता हे डबे रिकामे झाले आहेत, तर म्हटलं ते करून घेतो, आवरून घेतो बाकीची सगळी कामं. तर आता बघूया आपण आपले जे वडी आहे वडीचं शिजले आहेत का. ते छानपैकी शिजले आहेत. तर आपण यांना आता बाहेर काढून थंड व्हायला ठेवूया थोडा वेळ. तोपर्यंत माझी बाकीची कामं आहेत ते मी आता आवरायला घेतो. हे थंड होईपर्यंत कपडे वाळत घालून घेतले आहे आणि आता झाडू मारून कपड्यांच्या घड्या वगैरे घालून दिवस कामात कसा जातो समजत नाही. मला झाडांना पण पाणी घालायचं आहे. कळी आली छानपैकी.
हे आहे आमचं भोपळ्याची वेल. काम करता करता संध्याकाळ कशी झाली समजलं नाही. छान कळी आली बघा इथे याला, सदाफुलीची फुलं आहे. बघा गायत्री जाऊन त्या झाडांना पाणी घालून आले, तिला आवडले कळी छान. तर आता इथे आपल्या झाडांना पाणी घालून झालेलं आहे. तर आपण आता जी वडींसाठी वडी तयार केली होती म्हणजे, तर आपण आता बघूया. त्याच्या अगोदर मी आता चहा ठेवतो संध्याकाळी. तर बघा इथे वडी थंड झालेली आहेत, मग त्याच्या वड्या काढून घेऊया याच्या. जरा बघू चव कशी झाली, छान झालेली आहेत. अशी कच्ची पण खाऊ शकतो आपण, छान लागतात ते, म्हणजे कच्ची म्हणजे फ्राय करून न करता पण खाऊ शकतो. तर त्याला आपण फ्राय करूया. त्यात थोडीशी मोहरी, कढीपत्ता, मिरची टाकायची आणि वडी छान फ्राय करून घ्यायची. आणि इथे बघा दूध पण गरम झालं आहे, त्याच्यामध्ये साखर आणि चहापूड टाकून घेऊया आणि आपला चहा पण तयार होईल.
मम्मी.
तर बघा आपलं हे वडी तयार झाले मस्तपैकी. अशी त्याला खरपूस फ्राय करून घ्यायची, फ्रायच करायची, तळण्यापेक्षा फ्राय छान वाटते. तर बघा इथे तयार झाली आपली वडी मस्तपैकी आणि चहा. तर या सगळ्यांनी संध्याकाळचा नाश्ता करायला मस्तपैकी चहा आणि वडी. कसं वाटलं माझे व्हिडिओ नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.